जयसिंगपूर संभाजीपूरमधील श्री बिरदेव महाराज पालखी सोहळा व महाप्रसाद उत्साहात संपन्न. संभाजीपूर, तालुका शिरोळ, ग्रामदैवत श्री बिरदेव महाराजांच्या पालखी सोहळा भक्तिमय वातावरणात आणि मोठ्या उत्साहात पार पडला. शनिवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता पालखी मिरवणुकीला सुरुवात झाली. हजारो भाविकांच्या उपस्थितीत ढोल ताशांच्या गजर, टाळ मृदुंगाच्या तालावर भक्तिगीतांचा जयघोष करत पालखी मिरवणूक काढण्यात आली. संध्याकाळी गावात भव्य विद्युत रोषणाई व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. लाइटिंग शो व साऊंड सिस्टीममुळे परिसर उत्सवमय वातावरणात उजळून निघाला. रविवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. हजारो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी महाप्रसादाचे वाटप आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमाला ग्रामविकास अधिकारी अतुल कांबळे, बिरदेव मंदिर ट्रस्ट अध्यक्ष सचिन हजारे, राजू पाटील, विजय खोत, बाळासाहेब गावडे, गणेश नल्लवडे, ग्रामपंचायत सरपंच सचिन खुडे, नांदणी बँकेचे सल्लागार संभाजी कोळी, मुक्त सैनिक सोसायटीचे चेअरमन दत्ताभाऊ कोळी, सामाजिक कार्यकर्ते अजित पाटोळे, सामाजिक कार्यकर्ते पैलवान कोंडीबा खरात तसेच अनेक मान्यवर नागरिक उपस्थित होते. ग्रामस्थांच्या एकदिलाने प्रयत्नामुळे हा सोहळा अत्यंत भक्तिमयरित्या यशस्वी झाला. श्रद्धा, भक्ती आणि सामाजिक ऐक्याचा सुंदर संगम घडवणारा हा सोहळा भाविकांच्या उपस्थितीमुळे अविस्मरणीय ठरला.
आपलं ग्रामदैवत बिरदेव देवस्थान संभाजीपूरचं मंदिर आहे. हे आमच्या वडिलांनी 1986पासून, 1984पासून ही येथे यात्रा भरते. या यात्रेमध्ये उदगावचा उदयसिद्ध बिरदेवाची पालखी आणि अर्जुवाडची घोडेगिरी बिरदेवाची पालखीची 16 तारखेला तीन देवाची भेट होते. तिकडं पालखी ही आपल्या मंदिराकडे मार्गस्थ होते. त्याच्या आधी आपण त्या धनगरी ढोल वादन स्पर्धा वगैरे या सगळे आपल्या धार्मिक कार्यक्रम करत घेत घेत असतो. आणि काल संध्याकाळी भाकणूक, हेडा नृत्य या सगळ्या गोष्टी आपल्या या मंदिराच्या परिसरात होत असतात. आणि रविवार दिनांक 17 तारखेला ना सर्व ग्रामस्थांना महाप्रसादाचे आपण आयोजन केलेलं असतं.